नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत केसांसाठी आणि स्किनसाठी beetroot हे किती फायदेशीर आहे आणि यापासून एक रेमेडी आपण बनवतोय. ती रेमेडी बनवायची कशी, जेणेकरून आपली स्किन जी आहे ती आपल्याला हेल्दी आणि सॉफ्ट ठेवता येईल, त्यासोबतच पिगमेंटेशन दूर करता येईल, चेहऱ्यावरचे काळे डाग धब्बे असतील ते सुद्धा दूर करता येतील. या सगळ्या समस्यांपासून आपल्या स्किनला आणि हेअरला आपल्याला प्रोटेक्ट करायचं असेल तर beetroot हे खूप जास्त युजफुल आहे. त्यासाठी आपल्याला एक beetroot लागणार आहे. तर मी बाकीचे सुद्धा beetroot स्वच्छ असे पाण्यामध्ये धुवून घेते. तर मिठाच्या पाण्यामध्ये याला धुतलेला आहे मी, जेणेकरून याच्यावरती जी साल आहे किंवा धूळ माती बसलेली आहे तर ती पूर्ण निघून जाईल. आणि बघू शकता इथं मी एक छोटंसं beetroot घेतलं आहे जे आपल्याला तेवढंच लागणार आहे. आणि यावरची साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर याचे छोटे छोटे असे बारीक पीस करून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचेत आणि त्यानंतर एक आवळासुद्धा लागणार आहे आपल्याला. तुम्ही जर नवीनच असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईबच्या समोर बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करून घ्या आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळेल. बघू शकता छोटासा एक आवळा पण घेतलाय बारीक असा कट करून आणि स्वच्छ धुतलेला होता तो पण. त्यानंतर हे दोन्हीही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मित्रपरिवारासोबत तुमच्या नक्की शेअर करत चला. फेसबुकला, व्हॉट्सअपला कुठेही शेअर करू शकता, जेणेकरून सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल. यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला, का साधारण एक कपभर पाणी टाकायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला छान मिक्सरला बारीकसर असं होईपर्यंत फिरवून घ्यायचे. बारीकसर अशी पेस्ट तयार झाली की नंतर आपल्याला ती अशी चाळणीमधून छान गाळून घ्यायची आहे. यामध्ये जो काही रस निघतोय तो पूर्ण बाहेर काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि जो चोथा आहे तो वेगळा करायचा आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही वस्तू उपयोगात येणार आहे, जो चोथा निघाला आहे तो पण आणि यातून निघालेला रस पण, म्हणजे दोन्ही गोष्टी आपण वापरणार आहोत. कशा पद्धतीने वापरायच्या ते सांगते पुढे तुम्हाला, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, जेणेकरून तुम्हाला पण व्हिडिओमध्ये काय आहे आणि कशा पद्धतीने हे पाणी मी वापरलं आहे ते कळेल पुढे. बघू शकता हा जो चोथा आहे तो आपण काढून घेतलेला आहे साईडला आणि तो आवळ्याचा आणि बीटरूटचा दोन्हीचा आहे. यामध्ये आपण आता उरलेल्या सिरप सिरपमध्ये काय करतो, ह्या पाण्यामध्ये जे गाळून घेतलेलं पाणी आहे तर यामध्ये बीटरूटचा पण अर्क आहे आणि आवळ्याचा पण आहे. पाव चमचा हळद आणि थोडासा मध यामध्ये टाकायचा आहे. मध किती टाकला आहे तर एक चमचाभर मध टाकला आहे आणि पाव चमचा हळद टाकली आहे. मिश्रण साईडला काढून करून ठेवलेलं आहे तयार करून. आता आपल्याला एका छोट्या बाऊलमध्ये beetroot जे होतं त्याची साल होती ना, तर ती पूर्ण अशी चाळणीवर राहिलेली होती, तर ती एकदम बारीक पण झालेली होती. त्यामध्ये अर्धा चमचा बेसन पीठ टाकायचं आणि एक चमचाभर दूध टाकायचं. तयार झालेली पेस्ट आहे ना ती अशी चेहऱ्यावरती लावून छान असं त्यांना स्क्रब करायचं चेहऱ्याला. खूप छान हेल्दी अशी स्किन तयार होते आपली.
हेल्दी, सॉफ्ट आणि ग्लोईंग स्किनसाठी, त्यासोबत पिगमेंटेशन आणि चेहऱ्यावरचे जे काही काळे डाग धब्बे आहेत ते पूर्ण दूर करण्यासाठी, प्लेन आणि इव्हन टोन मिळवण्यासाठी ही जी सांगितलेली रेमेडी आहे नक्की करून बघा.
हे आवळा आणि बीटरूटपासून बनवलेलं जे स्क्रब आहे ते लावल्यानंतर पूर्ण आपल्याला वॉश करून घ्यायचं आहे फेस आणि नंतर आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे. त्यानंतर आपण जे सिरप बनवले तर ते सिरपसुद्धा आपण हेअरसाठी यूज करणार आहोत. तर पूर्ण हेअरला अप्लाय करून घ्यायचं.
त्यानंतर.
एक तासाभराने आपल्याला हेअर वॉश करायचे आहेत. अगदी सिल्की आणि हेअर छान असे हेल्दी होतात. व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.